जय श्रीराम, हर हर महादेव. हा जो व्हिडिओ आहे हा मला आलेल्या त्या धमकीबद्दल आहे, ज्याची ऑडिओ मी पुढे टाकतोय. रामाचं नाव का घेतो, रामाचं नाव का उच्चारतो? आतापर्यंत वेगवेगळ्या विषयांवर वेगवेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये धमकी आलेल्या आहेत, पण ही धमकी फार विशेष आहे. ही खरीखुरी धमकी आहे. ही यांच्या आतमधली जी धगधग आहे ती बोलून दाखवते आहे. हे जे खरं दुखणं आहे या खऱ्या दुखण्याबद्दल ही आलेली धमकी आहे. आता दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आजकालच्या ह्याच्या फोनमध्ये रेकॉर्डिंगचं जे बटन आहे ते दाबल्यानंतर समोरच्याला आवाज जातो असा रेकॉर्डिंग करत असल्याचा. त्याला बरेचसे ॲप आहेत वगैरे वगैरे, मला बरेच लोक सांगतात, तरी पण एक स्लाईड त्याच्यामध्ये साऊंड होतो. तो साऊंड झाल्यानंतर त्याची थोडी भाषा बदललेली आहे. त्यापूर्वी तो जे बोलत होता की जीवाला धोका आहे, जीवाला धोका आहे, पहिले फार गोडीत एक सायकोलॉजिकल इफेक्ट क्रिएट करून धमकी देण्याचा प्रयत्न आहे की आम्ही खूप मोठे आहोत आणि फार आम्ही काही तोफ आहोत, अशातलं ते तुम्ही आधी ऐका, मग आपण याच्यावर बोलू.
नाव काय म्हटलं?
सावंत सांगितलं की तुम्हाला.
कुठून बोलता तुम्ही?
मी पुण्यातनंच बोलतोय.
अच्छा. पुण्यात कुठं राहता?
हां, मी बाहेर असतोय, पुण्यात नसतोय मी, पुण्यात नसतोय, बाहेर असतोय.
अच्छा. आणि धोका कसा म्हटला तुम्ही?
हां. हां,
धोका कुठला म्हणताय तुम्ही?
काय म्हटलं?
हं? धोका कोणता म्हणताय तुम्ही? हं?
काय आवाज आहे ना? अहो, हे तुम्ही जे करताय की नाही ते आता व्हिडिओ, मी पण व्हिडिओ क्रिएटर आहे म्हटलं हो.
हं, हं. माझ्यावर एकदा ऑलरेडी हल्ला झालाय.
आत्ता कसं होईल सांगतोय का माझं काय होईल माहिती आहे का? तुम्ही जसे वाईचळ जर बोलत बसला, रामाबद्दल काय बोलताय, त्या ह्याच्याबद्दल काय बोलताय, परंतु बघा, भारत हा पूर्वीपासनं काय तुम्हाला माहिती आहे सगळं, बरोबर आहे की नाही? भारताबद्दल आणि ह्या रामाबद्दल बोलण्यात तुम्ही जातीय धर्म किंवा ह्याच्याबद्दल वरच्यावरून आपल्याकडे प्रश्न भरपूर आहेत साहेब, त्याबद्दल थोडं जरा बोला. आज आम्ही बाहेर सोडून पुण्यासारखं शहर सिटी सोडून आम्ही बाहेर कामाला जातोय, त्याचं कारण शोधा तुम्ही.
तुम्ही गाथा वाचली का?
ऐका माझं. हां,
ऐका ऐका, गाथा वाचली का तुम्ही?
काय
गाथा वाचली का गाथा?
कुठली गाथा?
एकच गाथा आहे तुकोबारायांची. हं?
तर ठीक आहे, आपल्याला वेळ नाही तेवढा वाचायला, तुम्हाला खरं सांगायचं.
अरे मग हे बघा, तुम्ही मला नका सल्ला देऊ.
आता तुकोबारायांचा आपल्याला इतिहास ऐका माझं.
तुम्ही म्हणजे सरळ मला थेट धमकी देताय समजा, नाही?
तुम्ही धमकी नाही, तुम्हाला निधी द्यायचा, निधी कर्तव्य निधी द्यायचा आहे तुम्हाला.
हा? नाही नाही नाही, तुम्ही धमकी देताय मला, नाही?
नाही नाही, तुम्हाला कर्तव्य निधी द्यायचा आहे, त्यासाठी तुमचा पत्ता.
हा? आज आज भेटायचं का?
हां,
आज भेटायचं? हा?
आज नाही, आज नाही, मी बाहेर आहे ना, तुम्हाला सांगितलं बाहेर आहे मी.
कुठं कुठं भेटायचं सांगा.
मी आज बाहेर आहे, मी आता आठवडाभर बाहेर आहे.
नाही
तुम्ही आता उद्या काहीतरी म्हटला ना हडप.
आणि कुठं कुठे भेटायचं?
हां,
हडपसरला भेटायचं का?
नाही, नक्कीच की भेट होणार की आपली, नक्कीच भेट होणार आपली.
हा?
अच्छा, म्हणजे तुम्ही थेट धमकी देताय मला.
अहो कर्तव्य निधी द्यायचा तुम्हाला. तुम्ही एवढं चांगलं काम करताय साहेब, तुम्हाला कर्तव्य निधी द्यायचा आहे.
नाही नाही, तुम्हाला गाथा गाथा वाचायला वेळ नाही, तुम्ही मला कर्तव्य निधी देणार? हा?
तुम्हाला कर्तव्य निधी तुम्ही मी व्हॉट्सअपला टाकलंय, यूट्यूबला टाकले की तुम्ही कर्तव्य निधीसाठी, त्यासाठी आम्ही कॉल केलाय तुम्हाला कर्तव्य निधीसाठी.
तुमचं पूर्ण नाव सांगा काय आहे ते. अहो, तुमचं पूर्ण नाव सांगा काय आहे? तुमचं पूर्ण नाव सांगा. नाही नाही, तुमचा निधी घेतो मी, पद्धतशीर घेतो. तुमचं संपूर्ण नाव सांगा, पत्ता सांगा काय आहे ते.
मग
हां, आणि कसा धोका आहे, काय धोका आहे, आम्हाला बघू दे जरा.
हां काय ते करायचं आता तू
हा?
पत्ता कशाला, आम्ही जातो की तुमच्याकडे सरळ डायरेक्ट थेट.
अरे पूर्ण नाव तर सांगा तुमचं. हा?
पूर्ण नाव कशाला साहेब, ऐका माझं जरा. तुम्ही 2 व्हिडिओ बनवताय आणि 4 व्ह्यू झाटाभर व्ह्यूसाठी तुम्ही असं हे करताय.
कसं आहे माहीत आहे का ग्राउंडवर?
अहो 3 मिलियन व्ह्यूज आहेत माझे, ऐका माझे यूट्यूबवर माझे 3 मिलियन व्ह्यूज चॅनल आहे.
हा हा, नाव सांग ना बाबा मग. 3 मिलियन व्ह्यू आहेत तर नाव सांग ना.
काय करायचं आहे, ऐका माझं एक मिनटं, ऐका एक मिनटं, ऐका ऐका ऐका
हा? अरे नाही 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 नाही, नाव सांग आणि काय करायचं ते सांग स्पष्ट. पुढचं आम्ही बघून घेऊ.
स्पष्ट तुम्हाला, हां
हा, स्पष्ट काय ते सांग, पुढचं बघून घेऊ ना आम्ही.
स्पष्ट सांगतो, ऐका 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 एक सांगतो.
हा, 3 मिलियन व्ह्यू आहे, चॅनलचं नाव काय?
हो का, सांगतो की सगळं पद्धतशीर भेटल्यानंतर सांगेन ना.
हां,
कर्तव्य निधी दिल्यानंतर सांगतो तुम्हाला चॅनलचं नाव सगळं, मी सगळं पद्धतशीर सांगतो. अहो साहेब तुम्हाला मी काही वाईट म्हणत नाही, बरोबर?
नाही नाही, काय काय मर्डर करायचं आहे का माझं? हा, का गोळ्या घालतो का मला?
नाही नाही तुम्हाला
हा, गोळ्या घालायच्यात का मला?
हां कशाला गोळ्या घालायला आम्ही कधी दुसरी
स्पष्ट बोल ना, काय करायचंय. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची करणे काम बीजे वाढवावे नाम. तू तुकोबाराय नाही आहेस ना मला सांगणार? हा,
बरोबर आहे की आम्हाला तसलं काही करायचं नाही, आम्ही तसले नाही.
नाही नाही नाही, आम्हाला जे गाथा ज्ञानेश्वरीनं सांगितलं ते आम्ही करतोय. तुमच्यासारख्या ह्या कोरड्या धमक्यांना आम्ही भीक घालत नाही.
ठीक आहे, मग दुसरा
आलं का लक्षात?
नाही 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 तुम्हाला करते.
भेटून सांगतो वगैरे, भेटून सांगतो ना. हे बघ, ह्या नंबरवरून पण पत्ता काढता येतो.
हां
तू फक्त तोंडी सांग मला, फक्त काय करायचंय तुला? खून करायचा आहे, गोळी घालायची आहे, हा काय करायचंय?
तुमच्याकडनं शब्द तसले आले हो, आम्ही तसं बोलत नाही हो.
हा,
आम्हाला निधी द्यायचा आहे तुम्हाला.
नाही नाही नाही, समजलं मला तुला काय निधी द्यायचा आहे तर. फक्त मला डिटेल सांग, डिटेल स्पष्ट बोल, एवढा वेळ नाही आहे माझ्याकडे.
हा तुम्हाला कर्तव्य निधी द्यायचा आहे. तुम्ही एवढं अहो तुम्हाला वेळ मिळणार की सगळा पद्धतशीर मिळणार, तुम्हाला वेळ मिळणार की सगळा,
हा हा, काय म्हटलं?
तुम्हाला वेळ मिळणार की,
नाही नाही, कुठल्या विषयावरून? म्हणजे रामाचं नाव घेतो म्हणून तू बोलला मगाशी, रामाचं नाव घेतो म्हणून, रामाचं नाव घेतो म्हणून तू मला हे करणार का?
वेळ मिळणार की. हो अहो ते नाही, तुम्ही चांगलं कसं करताय म्हणून सांगितलं. तुम्ही चांगलं करताय, एक काम करूया.
हे बघ, हे हे जे तू बोलतोयस ना, तुला असं वाटतं फार आपण खूप काही असं घाबरून. अरे खूप पाहिले बाळा, खूप पाहिले, खूप लहान आहेस तू, खूप लहान आहेस तू अजून.
पळाले नाही, तू लहान आहेस बेट्या, तू लहान आहे, दाढी वाढवली मी तू मोठा झाला नाही, लक्षात ठेव.
हा?
काय
अरे तू तुझं नाव सांगू शकत नाहीस लेका. हा,
तू लेका काय दाढी वाढवलंस मोठा झालास रे.
तू नाव सांगू शकत नाही स्वतःचं, तू काय धमकी देतोयस?
तू बिबीत लावलास आणि डोक्याला आणि भस्म लावून हे केलास की तू स्वतःला शाणा समजायला लागलास काय, हातामध्ये कड्या घालून.
हा हा, तू तू भस्म वगैरे बोलूच नको. तुझं काय दुखतंय मला माहिती आहे.
हां
हे भस्म टिळा, हा, हे तुमचं काय दुखतंय?
काय दुखतंय? हां तू संन्यास आहेस होय?
हा, हे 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 जे समजतं आम्हाला, भक्ती ज्ञान वैराग्य का खुपतं तुम्हाला?
संन्यास आहेस तू?
का या महाराष्ट्रामध्ये, ह्या देशामध्ये राम का खुपतो तुम्हाला?
हां हां का खुपतो सांग.
हा, का खुपतो राम तुम्हाला?
सांग ना, सांग ना भाई, तू सांग, तू सांग.
हा हा तुकोबारायांचा राम, हा ज्ञानोबारायांचा राम, हा माऊलींचा राम, हा तुम्हाला का खुपतो?
हां हां.
रामाचा प्रचार प्रसार करणाऱ्याला तू सांगतो, तुला बरोबर सांगतो मी.
नाही खुपत ना.
हा, काय सांगणार तू?
हां.
काय पात्रता आहे तुझी सांगायला?
अरे
हा, आम्ही जीव ओवाळून टाकला या धर्मावर.
अरे तसंच बोलतोयस परत.
हा, आम्ही जीव ओवाळून टाकला या धर्मावर, कळालं का?
होय भाऊ, बरोबर आहे, कष्ट करतोय रे.
काही करायला नव्हतं म्हणून या कामात नाही आलोय मी.
तुझ्यासारखं.
हा, तुझे 3 मिलियन व्ह्यू आणि तुझे ते सबस्क्रायबर, काही काही फरक पडत नाही आम्हाला.
का रे, संन्यास का घेतला भाई तू? हा मग. अरे साई माझं एक मिनिट.
हा, आलं का लक्षात? तू स्वतःचं नाव सांगायला घाबरतो. तुझे 3 मिलियन सबस्क्रायबर गांडीत घालायचे का? हा,
ऐक माझं, मी तुम्हाला वाईट म्हणत नाही.
हसून काही होत नाही बाळा. तुझी लायकी समजली. तू संपूर्ण नाव सांग ना, तुझं नाव सांग, पत्ता सांग, काय करतो ते सांग, तुला काय करायचं ते सांग.
कन्फर्म, मला कन्फर्म करायचं होतं. मला कन्फर्म करायचं. नाही नाही, खरंच निधीची गरज आहे का ते बघायचं होतं मला.
हा,
ते खरंच गरज आहे तुम्हाला.
नाही नाही, काय करायचं ते सांग ना मला. हा, हा नंबर तुझा आहे का ऑफिशियली?
होईल होईल होईल. काय साहेबांना सांगितलंय, साहेब येतील भेटायला कदाचित.
हा, अरे तुझे साहेब आणि तू, समजलं का? तू काही मोठेपणा सांगू नको मला.
हां,
आलं का लक्षात?
येणार आहेत साहेब, येणार आहेत पुण्याला. तू एक तुला व्हॉट्सअपवर पाठवतो साहेबांचं भाषण.
हा हा हा
साहेबांचं भाषण पाठवतो तुला व्हॉट्सअपवर.
हा, पाठव पाठव
हां, आणि तसं चांगलं आहे, तसं काम चांगलं आहे, ओके मध्ये काही विषय नाही. तू एक नंबर भाई आहेस.
पाठव पाठव. हो हो, चालेल चालेल चालेल. टाईम नाही मला, चालेल.
तू एक नंबर भाई आहेस. तू एक नंबर भाई आहेस, काही विषय नाही.
हे तुम्ही ऐकलंय. बघा, एक काळ असा होता की त्या काळामध्ये हिरण्यकश्यपू, हिरण्याक्ष सारखे राक्षस होते. त्यांना श्रीहरी विष्णूचं नाव घेतलं की त्यांना त्रास व्हायचा. प्रभू श्रीरामचंद्रांचं नाव घेतलं की राक्षसांना त्रास होणारच. हे कुठले राक्षस आहेत? हे किती भयंकर समस्या आहे बघा. हे काय काय शिस्त आहे आपल्या देशामध्ये. बऱ्याचशा लोकांना ना, काही नास्तिक हिंदुत्ववादी वगैरे म्हणतात स्वतःला, त्यांना ह्या गोष्टीवर विश्वास नाही आहे की त्यांच्यासाठी हे पॉलिटिकल हिंदुत्व वगैरे ह्या गोष्टी त्यांच्यासाठी जास्त महत्त्वाच्या आहेत की राजकीय हिंदुत्व. पण हे असं नाही आहे. ही फार जुनी लढाई आहे. इथं रामाचं नाव काढल्यानंतर हे पेटून उठणारे आहेत कोण, यांना काय त्रास होतोय आणि हे कशी दहशत माजवण्याचा प्रयत्न करतायत की खबरदार रामाचा प्रचार प्रसार करायचा नाही, रामनामाचा प्रचार प्रसार करायचा. इतरही लोक बोलतात ना रामनामावर, त्यांना का धमक्या जात नाहीत? कारण की ते थेट भिडत नाहीत, ते त्यांचं त्यांचं काम करतायत. यांच्या रस्त्यात येणारी बाधा, यांच्या आडवं येण्यासाठी सर्वात मोठे आणि यांचे नॅरेटिव्ह उघडं पाडण्यासाठी आमच्यासारखी लोक कारणीभूत आहेत. हे तर warkari संप्रदायामध्ये पण घुसलेले आहेत आणि सगळ्या संप्रदायांमध्ये घुसून हळूहळू हे ब्रेनवॉश करतायत. ते ब्रेनवॉश करून त्याच्यातून राम काढून टाकण्याची यांची जी नीती आहे. काही लोकांच्या संघटनेचं नावच हिंदुत्ववादी असतं आणि त्याच्यामध्ये ते सांगतात, उदाहरणार्थ आदिम हिंदू. आदिम हिंदूचे अध्यक्ष काय म्हणतात संजय सोनावणी, की तो उत्तरेतला राम आमचा नाही आहे, विठ्ठल आमचा आहे. आणि थोड्या दिवसांनी मग काय म्हणायचं की विठ्ठल हा बुद्ध आहे. अशा पद्धतीने हा सिस्टमॅटिक ब्रेनवॉश सुरू आहे. पण जर कोणी एखाद्या ताकदीने उभा राहिला, स्टँड झाला आणि तो म्हणतो की नाही, हा राम तोच आहे आणि हा रामच सर्वांचा आहे आणि हा रामच आमच्या देशाचा आदर्श आहे, आमच्या देशाचा आत्मा आहे, तर ते रामाचं नाव घ्यायचं नाही. हा कॉल कोणी केलाय, हा खरा आहे का नाही, हे तुम्ही क्रॉस व्हेरीफाय करा. हा नंबर दिलेला आहे स्क्रीनवर, तो नंबर येतोय, तुम्ही तो नंबर बघा.
आता बरेच लोक मला सल्ला देतील की बाबा तुम्ही पोलीस स्टेशनला जा, तक्रार द्या, एक साधी NC होईल, तेही खूप माथापच्ची करून. त्यांना आपल्या देशामध्ये काय ना, भाषण स्वातंत्र्याच्या नावाखाली थ्रेटनिंग करण्याचं, बुलिंग करण्याचं, हॅरेसमेंट करण्याचं स्वातंत्र्य आहे. हे बऱ्याच लोकांना माहित नाही. खूप लोक काही काही कायदे सांगतील की तुम्ही या अंतर्गत करू शकता, काही होत नाही. गेल्या वेळी सुद्धा अशा कित्येक धमक्या कित्येकांना येतात. तुषार दामगुडे यांना सुद्धा 3 धमकी आल्यात फोनवरून. त्याचं निवेदन सुद्धा त्यांनी पोलीस स्टेशनला दिलं. हे निवेदन तेव्हा कामात येते जेव्हा आम्हाला कोण गोळ्या घालणार. आम्हाला मारून टाकल्यानंतर पोलीस म्हणते अच्छा हां, मग ते तपासासाठी म्हणजे मेल्यानंतर कामाचे असतात ते निवेदनं किंवा ते जे हे असतात. मरेपर्यंत किंवा संपवेपर्यंत हे पोलीस त्याच्यावर काही ॲक्शन घेत नाही. तशा पद्धतीचा कुठला कायदाच नाही, लक्षात घ्या. बरेच लोक शिकवतात कायदा की तुम्ही तक्रार द्या, असं कसं होत नाही, काही होत नसतं. आपल्या देशामध्ये हे फोन करून धमकी देण्याचं चलन आलेलं आहे, ही फॅशन आहे. जर एखादा पकडून जर का पोलिसांनी बदलला असता किंवा कोणाला शिक्षा झाली असती तर हे चलन बंद झालं असतं. अशी कुठेही शिक्षा होत नाही, असं कुठलंही प्रावधान नाही. उलट पोलिसांच्या डोक्याला ताण होतो, ते आपल्याला ताण देतात आणि ते आपल्याला शिकवायला लागतं की मग तुम्ही कशाला करताना आम्हाला कशाला ताण देताय. त्याच्यामुळे ही सिस्टीम नाही आहे. हे जे कायदा आणि सुव्यवस्था वगैरे असं काही नसतं. त्या काळामध्ये असुरांच्या हातामध्ये काही आयुध होती, त्यांना ब्रह्मदेव प्रसन्न व्हायचे, वेगवेगळे त्यांना वरदान द्यायचे. आजच्या ह्या रामाच्या नावाला जडणाऱ्या असुरांच्या हातामध्ये कायदा नावाचं हे आयुध आलेलं आहे. कायदा नावाचं शस्त्र हे त्यांच्या बाजूने चालतं नेहमी, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कायदा आहे, त्यानंतर सिंपती आहे, त्यानंतर एक वर्ल्ड वाईड पॉलिटिक्स आहे त्यांच्या पाठीशी उभं, त्यानंतर काय म्हणतात त्याला की एक ते व्हिक्टीम कार्ड खेळतात. आणि मतदानाचा जो गठ्ठा मताचं हे जे सगळं चाललंय आपल्या देशामध्ये, नॅरेटिव्ह त्यांच्या बाजूने आहेत, विमर्श त्यांच्या बाजूने आहेत. गठ्ठा मतासाठी लांगुल चालन त्यांचं सुरू आहे. काँग्रेस आणि भाजपा हे दोघंही लांगुल चालनामध्ये यांची कॉम्पिटिशन सुरू आहे. काँग्रेसची सुरू आहे मुसलमानांसाठी आणि या भाजपाची सुरू आहे सोकॉल्ड जे स्वतःला dalit किंवा सोकॉल्ड आंबेडकरवादी म्हणवतात त्यांच्या लांगुल चालनासाठी. आणि त्याचा फायदा या देशातले वामपंथी डावे ही डावी वाळवी घेत आहे. आणि अशा माध्यमातून आमच्यासारखी लोकं जी फ्रंटवर येऊन लढत आहेत त्यांना संपवण्याचा हा डाव आखला जातोय. हे लोक तुमच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्यासाठी आणि आजची खरी परिस्थिती काय आहे आणि यांचं खरं दुखणं काय आहे हे दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ केला आहे. हे भयंकर आहे, लक्षात घ्या. ही धमकी भयंकर नाही आहे, ही मानसिकता भयंकर आहे. रामाचं नाव घेऊ नको, राम राम हे जे चाललंय हे काय चाललंय राम, याच्या आधी सुद्धा तो रेकॉर्डिंगच्या आधी सुद्धा खूप काही बोललाय तो. संपून जाल, जीवाला धोका आहे, सोबत कोण असतं, कुठं राहता, हे राम राम घेतलं तर राम वाचवायला येणार नाही, हे खूप काही बोललाय. आणि रेकॉर्डिंग नंतर ते परत त्याने ते रिपीट केलंय, मी त्याच्यातून मधून घेतलंय, हे तुम्ही ऐकू शकता. तर हे भयंकर आहे, ही मानसिकता भयंकर आहे. तुमच्या सहकार्याची आवश्यकता आहे आमच्यासारख्या लोकांना. हे जास्तीत जास्त आम्ही आहोत तोपर्यंत हे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काम चालू राहणार आहे, काम थांबणार नाही आहे अशा कोरड्या धमक्यांना. आणि ह्या कोरड्या धमक्या पण नाही आहेत, ह्या ओल्याच धमक्या आहेत, हे करू शकतात and they can do it. जसं मी सांगितलं की त्या काळातल्या असुरांच्या हातात शक्ती होती, या काळातल्या असुरांच्या हातात सुद्धा शक्ती आहे. पण छंद नाही रामाचा तो देह काय कामाचा. मी त्याला त्याच्या आधी बोललोय रेकॉर्डिंग सुरू व्हायच्या आधी की रस्ता क्रॉस करताना सुद्धा रिस्क आहे. कुत्र्या मांजरासारखं मेल्यापेक्षा धर्मकार्यात मेलेलं कधी चांगलं. हे आव्हान आम्ही स्वीकारलेलं आहे आणि जीव वाळून टाकलेला आहे. ज्याला जसं ज्या पद्धतीने मी बोललोय की धर्मावर, कारण हे कर्तव्य आहे, हे काही कोणावर उपकार करत नाही, यालाच धर्म म्हणतात. धर्म रक्षिती रक्षिता, आणि याच धर्माचं रक्षण करणं हेच कर्तव्य आहे आणि हाच धर्म आहे. याच्यापेक्षा व्यतिरिक्त, या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही धर्म असू शकत नाही. माझे विचार पटत असतील तर तुमचं खरोखर सहकार्य असू द्या. जय श्रीराम, हर हर महादेव.